नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीत बेलज, तालुका मावळ, जिल्हा पुणे या ठिकाणी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास कुमारी दीक्षा प्रवीण ओवाळ, वय वर्ष 15, या मुलीचा आंद्रा धरणात बुडून दुर्दैवी अंत झाला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आज सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास दीक्षा आंद्रा धरणात पडली असता तिला पोहता येत नसल्याने ते बुडू लागली. जवळच असणाऱ्या मुलीने आरडाओरडा केल्याने एक तरुण तिला वाचवण्यासाठी पाण्यात उतरला, परंतु त्याच्या प्रयत्नांना अपयश आले. घटनेची माहिती मिळताच वडगाव मावळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. वन्यजीव रक्षक मावळ संस्था, शिवदुर्ग रेस्क्यू टीम लोणावळा, आपदा मित्र मावळच्या निलेश गराडे, अनिल आंद्रे, शुभम काकडे, अनिश गराडे, विनय सावंत, गणेश गायकवाड, कुंदन भोसले, आकाश ओवाळ यांच्या पथकाने मुलीचा मृतदेह शोधून काढला. दीक्षाच्या आकस्मिक निधनाने बेलज गावात शोककळा पसरली आहे. वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल खोपडे पुढील तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.